श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमंडळींनो, काल झाला मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. आता दरवेळी गुरुवारी काहीतरी नैवेद्य वेगळा करायचा म्हणून पहिल्या गुरुवारी केली होती तांदळाची खीर, दुसऱ्या गुरुवारी केली होती शेवयांची खीर आणि मग आज नंबर लागला पुरणपोळ्यांचा. तर दिवसाची सुरुवात अशी प्रसन्न झाली आणि मी दरवाजा उघडला तो म्हणजे सकाळी आठ वाजता, कारण भरपूर थंडी होती. घर झाडून घेतलं, स्वतःची सुद्धा शुद्धता करून घेतली, गरमागरम कॉफी पिऊन झाली. मग दरवाजावरती छानशी छोटीशी पण सुंदर रांगोळी काढून झाली, देवपूजा मांडून झाली. आणि देवपूजा सकाळ सकाळी मांडल्यानंतर, पूजा मांडल्यानंतर घर एकदम प्रसन्न होतो पूर्ण दिवसभर. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा पूजा सकाळीच मांडत चला. आणि मग झाली बघता बघता संध्याकाळ आणि मग केली पुरणपोळ्यांची तयारी. पुरण वगैरे सर्व वाटून घेतले, त्याचे मुटके वळून घेतले, कुकर लावला, कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकरमध्ये तर भात आणि डाळ लावली बरं का. आणि मग नंतर मला करायची होती चटणी, कारण मी आज बटाट्यांची भाजी केली नव्हती, तर म्हटलं आपण डाळीची कोशिंबीर करूया. मग हरभरा डाळ भिजवून मी अशी त्याची कोशिंबीर करून घेतली. आणि मग सगळ्यात शेवटी पुरणपोळ्या लाटायला घेतल्या. अशी एक एक पुरणपोळी लाटून घेतली. आणि जेव्हा पुरणपोळ्या आपण केलेल्या जेव्हा अशा टम्म फुगतात ना, तेव्हा मनाला एक वेगळंच समाधान मिळतं बरं का. आणि तुम्हीसुद्धा सांगा, तुमच्या पुरणपोळ्या फाटतात, चिरतात की अशा टम्म फुगतात? माझ्या तरी टम्म फुगतात, कारण माझा हातच बसलाय पुरणपोळ्या करण्यात. चला तर मग आजचा मार्गशीर्ष गुरुवार असा छान पार पडला. मग नैवेद्य काढला, आरती झाली, कथावाचन झालं, प्रसाद वाटप झालं आणि नंतर मग आमच्या सगळ्यांची जेवणंसुद्धा झाली. आणि मग त्याचबरोबर हा मार्गशीर्ष गुरुवार असा छानपैकी पार पडला. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.